पहिल्यांदा manoj jarange patil sharad पवारांविषयी बोलले. नेमकं काय बोललेत manoj jarange patil? तर सोलापूरच्या सभेमध्ये जरांगे पाटील यांनी पवारांवरती निशाणा साधलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. जरांगे पाटलांनी पाचव्या आमरण उपोषणानंतर आता थेट पश्चिम महाराष्ट्राचा दौरा काढलाय आणि या दौऱ्यामध्ये सात दिवसाचा हा दौरा असणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शहरांचा समावेश आहे. सुरुवात सोलापूरपासून झाली आणि सोलापूरच्या या सभेमध्ये बोलत असताना जरांगे पाटलांनी थेट sharad पवारांवरती निशाणा साधलाय. बऱ्याचदा मनोज जरांगे पाटलांवरती आरोप लावला जातो की manoj jarange patil sharad पवाराचा माणूस आहे किंवा मग शरद पवारांची बाजू घेण्याचा प्रयत्न manoj jarange patil करतायत. मात्र सोलापूरच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी थेट पवारांवरतीच हल्लाबोल केलाय. नेमक्या या सभेमध्ये manoj jarange patil sharad पवारांविषयी काय बोलले आहेत? मनोज जरांगे पाटलांची संवाद सभा चालू असताना नेमकाच पाऊस चालू झाला आणि पाऊस लागतोय का काय या विषयावरनं manoj jarange patil बोलत होते.
पाऊस लागा लागला का? अरे काही जण पावसात कशासाठी भिजत येत? निवडून यासाठी. आपण जातीसाठी भिजू. मग स्वार्थ कशात आहे? मग जात मोठी करणार. त्यांचा स्वार्थ कशात आहे? किती येते मोजा रे एकदा, येणारच नाही काय मोजतो. पावसात झोप भीज नाही तर उन्हात झोप. आता मराठे काहीच येऊन देत नसत कोणाचं.
manoj jarange patil यांच्या आंदोलनाला sharad पवारांनी भेट दिल्यापासून मनोज जरांगे पाटलांवरती एक आरोप लावला जातो की sharad पवारांकडून manoj jarange patil लढतायत. बऱ्याचदा वेगवेगळ्या नेत्यांनी त्यांच्यावरती वक्तव्य सुद्धा केलं की तुतारीचा वास येतोय किंवा मग अमुक नेत्याची बाजू घेऊन हे आंदोलन चालू आहे. मात्र वेळोवेळी manoj jarange patil या सगळ्या गोष्टींवरती बोलत राहिले. manoj jarange patil बोलतायत की कुणी माझा मालक नाही, माझा मालक फक्त मराठा समाज आहे आणि मालक असणं सोपं नाही किंवा हा मालक असलं तर हे आंदोलन चाललंच नसतं. या संदर्भानं manoj jarange patil वेळोवेळी स्वतःचं मत व्यक्त करत आलेत. मात्र manoj jarange patil यांच्यावरती लावलेला आरोप या सगळ्या गोष्टींवरती सगळ्यात पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांनी आज सोलापूरमध्ये भाष्य केलंय. पहिल्यांदा manoj jarange patil sharad पवारांवरती बोलत आहेत आणि sharad पवारांवरती बोलत असताना manoj jarange patil बोलतायत की मतासाठी लोक पावसात भिजली आहेत, मात्र आपण आपल्या जातीसाठी पावसात भिजूया, अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी अप्रत्यक्ष रीतीनं sharad पवारांवरती टोला लगावल्याचं पाहायला मिळत आहे. अनेकदा मनोज जरांगे पाटलांवरती अशा पद्धतीनं संशय व्यक्त होतो किंवा तसा आरोपही लावला जातो की manoj jarange patil sharad पवारांवरती का काही बोलत नाहीत, sharad pawar manoj jarange patil यांचे मालक आहेत का काय, अशा पद्धतीचा हे प्रश्न उपस्थित केला जातो.
तुमचं आणि sharad pawar साहेबांचं शेवटचं बोलणं कधी झालं?
कवाच नाही म्हणतात ते एक लफड माझ्या घेण्या देण्याचं गळ्यात गुंतले राव. ते मागं आहे ते पुढे मागं असलं सोपं असतं आंदोलन चालू ना. बस मला बसायला लागतं, उठ म्हणलं कुठं लागतं, इतकं बोलणं खाईल का कोणी?
मागच्या दहा महिन्यापासून मराठा आरक्षणाचा हा लढा चालू आहे आणि तेव्हापासून वेगवेगळं वादंग चालू आहे. जरांगे पाटलांवरती वेगवेगळे आरोप लावले जातात, मात्र या सगळ्या गोष्टींना मोडीत काढत जरांगे पाटलांनी थेट पवारांवरतीच हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. manoj jarange patil माध्यमांशी बोलताना सुद्धा बोलतायत की शरद पवार आणि माझा काहीही संबंध नाही, फक्त हा संबंध जोडला गेला आहे. या आंदोलनाचं राजकारण करण्यासाठी प्रयत्न केला जातोय, पण मी मात्र माझ्या एकाच मुद्द्यावरती ठाम आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आम्हाला जो आरक्षण देईल, मराठा समाजाला आरक्षण देईल तो आमच्यासाठी चांगला आहे, नाहीतर बाकीच्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही, अशा शब्दामध्ये जरांगे पाटील यांनी या प्रश्नावरती उत्तर देत असताना माध्यमांशी मत व्यक्त केलं आहे.
जो आरक्षण देणार नाही तो कोणताच नेता सत्ताधारी असून विरोधक विरोधक असो, आमच्यासाठी चांगला नाही. नाही म्हणजे नाही. माझ्यासाठी फक्त आणि फक्त समाज माझा मार्गदर्शक आहे, समाज माझा मालक आहे, बाकीचे मालक नाही, फिलक नाही, मी कोणाला मोजित नाही.
मात्र पहिल्यांदाच जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. पहिल्यांदाच जरांगे पाटील पवारांवरती स्पष्टपणे बोलताना पाहायला मिळत आहेत. आजपर्यंत बऱ्याचदा असं बोललं जात होतं की जरांगे पाटील पवारांवरती का बोलत नाहीत, वेगवेगळ्या नेत्यांवरती बोलतात किंवा वेगवेगळ्या नेत्यांवरती जरांगे पाटील टीका करताना पाहायला मिळतात, पण शरद पवारांवरती उघडपणे असं वक्तव्य जरांगे पाटलांचं आजपर्यंत नव्हतं. मात्र सोलापूरच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतच थेट शरद पवारांवरती टोला लगावल्याचं पाहायला मिळत आहे. हा अप्रत्यक्ष रीतीने टोला होता. जरांगे पाटलांची ही भूमिका तुम्हाला कशी वाटली मंडळी नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.